मला काय आणलं, मला काय आणलं.
काय गं?
य य य य य य य य य य.
मी यो आ मी यो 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 यो. मग तुमचं कामच असं असेल तर सर एक काम साधन असते तुमचं. बघ्यासारखं आमचं बघायला त्रास होतो तो. मग वहिनीने मारलोय तुला, थांब त्याला बघूया वहिनीला पण.
सकाळी मला वाटतंय फाडलाय, ह्यांना घालायला गेलत दादाच. येऊन देत नाही ग तो पुढं.
ओ पिल्लू पिल्लू माझं. अगं बा अगं बापरे, चाट नको, चाटली कसं व्हायचं.
तसंच मला कर.
Good morning, welcome to my new blog. कसं होते आता, कसं होतं ए ए, कसं होते आता, कसं होते हे हे, कसं होते आता, कसं होते ए हे, कसं होते आता, कसं काय काय. हो मम्मीने केलं बी असं गेट. अरे हे कसं काय? चला चला फिरा जाऊ, फिरा चल. अरे बापरे, शिशी आली तुला शी. स्वयंपाक चालू आहे, स्वयंपाक आलाच.
ये रे बाबा.
चला जाऊ आणि येऊ माघारी वापस. चलो चिपू हलवी. आता जाऊया दूध आणू. सगळ्या पहिले किटली धुतलेलीच आहे, साहेब इथं पसरलेले आहेत, मम्मीचं झाडू मारा चालू आहे. आणि नेहमीप्रमाणे पप्पा आंघोळीला गेलेले आहेत. 8 वाजत येत आहेत तरी पण पप्पांची आंघोळी अजून काय होईना, एवढा व्यायाम जोरदार चालू आहे. चला पहिली दूध आणू आणि मग जाऊ आपल्या कामाला.
त्याच्या ह्याच्यावर चाललंय सगळं.
कुणाच्यावर?
परमेश्वरावर भरवसा असेल कुणाचा तर होणार आहे बघा.
बर
त्याचा भगवान देवावर भरवसाच नाही, त्याला काय साह्य होणार सांगा.
बर. अरे बापरे.
आलं म्हणावं माझं. भांडी सकाळी खरकटी सगळी धुवून ठेवली होती ना, धुयाला दिली, धुवून ठेवली होती ती, परत आणली इथं, परत पुसून सगळी भांडी ठेवली का
बर बर, काय सांगताय आता? आता अहो बास बास करा आता. तर
मांडीवर ठेवले सगळे.
एवढं सगळं करते मम्मी काय करते बघू. ही मोबाईल बोलते.
हा
हा झोपू दे की, झोपले, झोप रो, झोप झोप.
ठेवते कसं
तर आता साहेब चार पायवर करून झोपलेले आहेत, निवांत पहुडलेले आहेत, तोंडावर सोफ्यामध्ये घालून. असं कुछ असं कोण झोपतं का? फालतूगिरी, फालतूगिरी नाही, निवांतगिरी, निवांतगिरी झोपलेले आहेत साहेब. बघितलं रिॲक्शन पप्पांची, मुंडी हलवणे दुसरं काही नाही.
दिवसभर रात्र झोपतोय आता काय करणार.
हे बा
आता रातभर झोपले म्हटल्यानंतर दिवसभर आता जागा परा आहे का त्याला बाहेर वारा.
सगळे झोपतात असं निवांत, बाहेर जरी झोपल्या बसले असते तर झोपलेले असतात.
राजा झोपला गेट समोर,
मग काय,
पण गादी उघडला.
मग असं द्या.
हा
काय झालंय? झोपू दे शांत शांत झोपू दे ना, कशाला डिस्टर्ब करताय? हे असं असते, बसून पण देणार ना शांत. चला, काल जोरदार पाऊस झालेला आहे. हां,
चला. तुला नाही, बस बस इथं, तू इथं बस.
जोरदार पाऊस झालेला आहे, भयंकर.
भयंकर, एक दिवसातच सगळं तलाव भरले मी बघा, एका दिवसात एवढा तलाव भराय मी तोंडाची गोष्ट
5-6 तासातच, एक दिवस म्हणण्यापेक्षा 5-6 तास.
नाही. पहिले काय झालं, पहिलेच 8 दिवस पाऊस नाही, ते काय नाही ते, आणि असे करतायत मग मग ते काय करायचे?
दादाच्या रूम मध्ये दंगा चालू आहे यांचा दोघांना, आणि मम्मी पण येत आहे. बोल बच्चन आहेत पप्पा, नुसतं बोल बच्चन म्हणते मम्मी.
पिशव्या तांदळाचे आपल्याकडे ढीग आहे ते कुठं.
मस्तपैकी दादाच्या रूम मध्ये बेडवर घेऊन बसलेत पप्पा.
मी नाही बसलेलो, तुम्ही आलाय, मी बसलेलो नाही.
अरे वा वा,
त्याचा अधिकार सगळीकडे आहे, ते काय कुठं तुम्ही त्याला रोखू शकत नाही.
छान आहे. होय ना बाबा,
हा, रोखू शकत नाही.
हे असं आहे पप्पांचं काम.
असं आहे काय, बसू त्याला बसलाय पंख्याखाली बसलाय, गरम होते बाहेर, पंखा चालू आहे, बाहेर गरम होते थोडंसं, उष्णता जास्त वाढलेली आहे.
बघते इकडं माझ्याकडे.
त्यामुळं आयो
बस तिथं तिथं. आता काय इथं इथं लुडबुड काय? अरे व्हिडिओ करू नको म्हणते, करू नको व्लॉग म्हणते, असं माझं माझं दाखवू नको म्हणते.
हे काहीतरी चाललंय आमच्या विरोधात, आमच्या विरोधात काय विरोधात चाललेलं आहे आमच्या, त्याच्यामुळे तर चाललंय.
चला, होय, चला चला, बर ठीक आहे.
मला काय आणलं, मला काय आणलं.
काय गो?
य य य य य य य य य
मी यो आ मी यो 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 यो.
दादा सकाळी टोप फाडला बघ यांनी.
य.
मग तुमचं कामच असं असेल तर सर एक काम साधन असते तुमचं. बघ्यासारखं आमचं बघायला त्रास होतो तो, मग वहिनीने मारलोय तुला, थांबताला बघूया वहिनीला पण.
सकाळी मला वाटतंय फाडलाय, ह्यांना घालायला गेलत दादाच.
येऊन देत नाही ग तू पुढं,
ओ पिल्लू पिल्लू माझं. अगं बा, अगं बापरे, चाट नको, चाटली कसं व्हायचं?
तसंच मला कर.
तुम्हाला ओरबडलेलं ना कुठं?
होय लय बेकार, काय झालं नाही एवढंच. चला जेऊया, भुका लागलेल्या आहेत, डुया.
चल बघ, उठ.
चला
बस खाली, खाली बस बस
गरमागरम चपात्या खायच्या आहेत, तर लाटायला लागल्या मम्मी. बगऱ्यासाठी, बगऱ्याला भुका लागल्या तर चला पटकन मदत करू थोडीफार. चला
बाबा.
हा सगळ्या भाज्या खायच्या का?
चला जेऊया. आज स्पेशल स्पेशल मसाल्या वांगा आहे, चपाती गरमागरम, आणि तिकडं भात पण गरम होते. चला सुरू करू, खाऊया. चला गाईज, ब्लॉगला इथंच संपवतो. हे बघा सोंडिया.
स्टिक पाहिजे हो, स्टिक, त्यामुळे इथं आलाय. गेला बा, लगेच गेला. त्याला माहिती आहे आता मी येणार नाही. तर चला, व्लॉगला इथं संपवतो. जर तुम्हाला व्लॉग आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तप्तले बाय गाईज.